कोलगाव, पैनगंगा या तीन खाणीच्या कोळसा वाहतूक कोलगाव, शिंदोला, आबाई फाटा, शिरपूर मार्गे रेल्वे सायडिंग घुग्घुस, रेल्वे सायडिंग वणी या ठिकाणी पुन्हा एकदा या रस्त्यावरून वाहतूक सुरू झाल्याने या रस्त्यावर वारंवार जाम लागणे, यामुळे शालेय बस आहे, सार्वजनिक बस आहे, रुग्णवाहिका आहे, या थांबून राहिलेल्या आहे. याच्यामुळे लहान बालके, गरोदर माता वेळेवर दवाखान्यात पोहोचू शकत नाही. प्रसंगी या ठिकाणी जीवितहानी होण्याची शक्यता आहे. शालेय विद्यार्थी वेळेवर शाळेत पोहोचले नसल्यामुळे त्यांचे शैक्षणिक नुकसान होते. शेतकरी, शेतमजूर आहे, यांना रस्त्यावर साचलेली धूळ आणि त्याचे निर्माण झालेले काळे पाणी यामुळे त्यांना या रस्त्यावरून ये जा करणं कठीण आहे. या संदर्भात श्री हेमंत दोरकर सरपंच व परिसरातील चारगाव, वारगाव येथील सरपंच यांनी लेखी निवेदन माननीय उपविभागीय अधिकारी यांना दिलेलं आहे. मी सुद्धा याला समर्थार्थ निवेदन दिलेलं आहे की या संदर्भातली वाहतूक दिवसा चालू असल्यामुळे सार्वजनिक बाबीवर मोठ्या प्रमाणात दुष्परिणाम होत असल्यामुळे आपण ही वाहतूक सायंकाळी 7 ते सकाळी 7 वाजेपर्यंत होण्याच्या दृष्टीने संबंधित वेस्टर्न कोलफील्डचे अधिकारी, पोलीस विभाग, वाहतूक विभाग, बांधकाम विभाग या सर्वांची बैठक घेऊन या रस्त्यावरील 30 गावामध्ये जो काही गंभीर प्रश्न निर्माण होत आहे याला अडथळा होणार नाही याकरता बैठक घेऊन या समस्येचं निराकरण करावे. माननीय उपविभागीय अधिकारी यांनी उद्याच 8 तारखेला या संदर्भात बैठक घेऊन या रस्त्यावर अडचण होणार नाही यासाठी निवारण करता येईल असे आम्हाला या ठिकाणी सांगितले.
मी हेमंत गौरकार, खानला सरपंच. आज विजूभाऊ पिदुरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या नेतृत्वामध्ये उपविभागीय अधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले आहे. वेकोली वणी एरिया वाहतूक कोळसा साखरा शिंदोला आबाई शिरपूर या मार्गावर निर्माण झालेल्या अडथळ्यामुळं अनेक वाहतुकीची कोंडी होत आहे. वाहतुकीची कोंडी होऊन राहिलेली आहे. त्या भागामध्ये बरेचशा विद्यार्थी शिरपूरला येणं जाणं करत असतात, कॉन्व्हेंटला येणं जाणं करत असतात, शिंदोल्याला येणं जाणं करत असतात. अशा प्रसंगामध्ये त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. कुठं त्या जे कोळसा वाहतुकीचे ट्रक जे आहे ते त्या ठिकाणी बंद पडतात, त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होते. अशा परिस्थितीमध्ये वेकोलीकडून कुठलेही साधन उपलब्ध केले गेले नाही. त्यामुळे आमची रास्त मागणी आहे की जे वाहतूक आहे, कोळसा वाहतूक आहे, ती संध्याकाळी 7 ते सकाळी 7 या कालावधीमध्ये चालू ठेवावी व भर दिवसा ती वाहतूक बंद ठेवून जे काही या खांदला, शिरपूर, वेडाबाई, शिंदोला, साखरा या मार्गावरती जे काही विद्यार्थी व रुग्ण अशा लोकांना जे वाहतुकीमुळे अडथळा निर्माण होऊन आलेला आहे, तो अडथळा कुठेतरी थांबवावा, यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. ही रास्त मागणी आहे.
प्रवेश देणे सुरू आहेत. NBSA arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम BA, BCom तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम BA, BCom, Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier, Tally, DTP स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक 7 जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.